माझा महाराष्ट्र न्यूज सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला.
भाऊ जय सेवालाल.
जय सेवालाल, बोलो नी.
मग इस्लापूर साई जाधव बोलतो ना.
बोलो ना साहिल भाऊ, काय वागो?
काय छे इस्लापूर छे काय जरा पाणी टंचाई खूपच चालू छे.
अच्छा.
तो पाणी रात्रा त्रास म्हणजे ससरकुंडेर पाणी आटगोच छे.
अच्छा.
आणि नाईक साहेब आब वेते जना काही छे इस्लापूर वाळे एक फोने पर या टँकर देते ते न मार्चे तेच पाणी चलाते ते.
हां.
तो अब इस्लापूर काय की दे बा आप किराम साहेब बोले की बा पाणी दो, अर्ज वगैरे दिने, नांदेड भी अर्ज दिने, तरी काही रिस्पॉन्स छे अंदरो.
हां, बोलो नी. हां. अच्छा. अच्छा.
तो एक साहेब आठवण के न एक थोडा पाणी मदत की देतो खूप आचो.
तम काही करो, आणि ही काढो, अंदाज काढो कतरा काही लागेल टँकर आपले रोजेर और एक एस्टिमेट काढलो मन कळाव, बस आपण वो पद्धतीचे काम चालू करता.
हा. अच्छा हा. ठीक છે.
हां, कोणसे कोणसे गामेंचा असो जको देखो आणि जर गरजेचं होतं पूछून वो हिशोबे देखो, पूर्ण नियोजन ते सांभाळते वेळ काही खर्च जको कळाव म्हणा.
हा ना. हा. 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 ठीक છે.
आपण करा काम. हं?
ठीक છે सर. आपण नाईक साहेब प्रतिष्ठाने माहिती यात्रा मदत घेतोय. धन्यवाद तमार.
हा नाही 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 स्वर्गीय प्रदीपजी नाईक प्रतिष्ठानामार्फतच चलावू आणि फक्त जबाबदारी तमलो, बाकी जे काही अडचणचं आर्थिक.
हा. ठीक. हा. हा.